पुढचा मुख्यमंत्री शिवसेनेचाच आणि तेही एकनाथ शिंदेच, हे जोरकसपणे या पक्षाचे नेते सांगत आहेत. ज्या लोकप्रिय सरकारी योजना निवडणुकीच्या तोंडावर जाहीर केल्यात त्यावर स्वार होण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांची शिवसेना करीत आहे. आता शेतकरी, ज्येष्ठांसाठी तीर्थक्षेत्र यात्रा तसेच लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे यांचीच असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न राज्यभर होताना दिसत आहे. दहीहंडी पाठोपाठ राज्यात गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा झाला. या उत्साहात राजकीय शक्ती प्रदर्शन दिसलं. सर्वच पक्ष दोन्ही उत्साहात सहभागी होताना दिसले. गणेशोत्सव संपला, नवरात्रोत्सव सुरू झाला आणि आता खऱ्या अर्थानं लोकशाही उत्सवाला देखील सुरुवात होणार आहे. कधीही राज्यात निवडणूक आचारसंहिता लागू शकते, त्या प्रतीक्षेत राज्यातील लोक आहेत. विद्यमान महायुती सरकार आणि विरोधी महाविकास आघाडी मैदानात उतरलेली दिसेल. तिसरा पर्याय परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून सुद्धा असेल. महायुतीत भाजप राष्ट्रवादीपेक्षा एकनाथ शिंदेंची शिवसेना जोरात असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. शिवसेनेचे मंत्री, नेते, कार्यकर्ते तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही हम कुछ कम नहीं, लढेंगे और जीतेंगे म्हणत आहेत. यावर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना राज्यातील जनतेला पाहायला मिळणार आहे. मुख्यमंत्री शिंदेंचे मंत्री शंभूराज देसाई, दीपक केसरकर, गुलाबराव पाटील प्रत्येक जण आघाडीवरती लढताना दिसत आहे. एकीकडे हे नेते काँग्रेस राष्ट्रवादीऐवजी उद्धव ठाकरे यांच्याच पक्षाला लक्ष्य करीत असल्याचं दिसून येत आहे. तसेच अजित पवारांच्या पक्षालाही ते आधीमधी चिमटा काढत असतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्येष्ठांसाठी तीर्थयात्रा योजना तसेच मुख्यमंत्री कृषी सौर योजनेचं श्रेय स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न शिवसेना करताना दिसत आहे. वास्तविक अशा लोकप्रिय योजना एखादं सरकार जाहीर करत असतं. आज राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि त्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष आहेत. शिवसेना या दोघांपेक्षा मुख्यमंत्री कसे जनतेच्या हिताचे निर्णय घेत आहेत हे राज्यातील जनतेला सांगण्याचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष प्रयत्न करीत आहेत. निवडणूक तोंडावर असल्यानं प्रत्येक आमदार आपल्या मतदारसंघात आहे. लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची आहे हे कसं सांगितलं जातं हे पाहायचं असेल तर मंत्री शंभूराज देसाई यांच्या विधानाकडे पाहावं लागेल. देसाई यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की लाडकी बहीण योजनेनंतर मी अनेक गावांना भेटी दिल्या आहेत. जेथे जातो तेथे लोक ही योजना मुख्यमंत्री शिंदे यांची आहे, त्यांची आमच्यासाठी भेट आहे. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे आणि एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होणार आहेत हे सांगण्यासही ते विसरत नाही. तर दुसरीकडे बारामती आणि काही जिल्ह्यात लाडकी बहीण योजना ही अजित पवार यांची असल्याचं त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहे. भाजपपेक्षा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या योजनेवरून श्रेय लाटण्याचा प्रयत्न सुरू आहे. गेल्या दोन वर्षांपासून राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आहेत. या दोन वर्षांचा विचार जर केला तर यापूर्वी त्यांनी कोणतीही लोकप्रिय योजना जनतेसाठी आणली नव्हती. निवडणुकीच्या तोंडावर मात्र लाडकी बहीण, तीर्थयात्रा योजना, मुख्यमंत्री कृषी सौर ऊर्जा योजना आणून महिला, शेतकरी आणि ज्येष्ठांना स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न केला. बहिणींसाठी दीड हजार महिन्याला देण्याचा निर्णय शिंदे यांनी घेतला असला तरी त्यांचे कट्टर विरोधक खासदार आणि उद्धव ठाकरे यांचे विश्वासू नेते संजय राऊत हे शिंदे यांच्यावर टीकेचे प्रहार करण्याची एकही संधी सोडताना दिसत नाही. त्यांनी लाडकी बहीण योजनेवरून शिंदेंना लक्ष्य करताना म्हटलंय की राज्यात महायुतीचं सरकार जाणार आहे, लोकशाही मार्गानं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्यामुळे पुढे लाडकी बहीण योजनेचे दीडवरून तीन हजार रुपये करू. आपण कष्टकरी शेतकरी वर्गाचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री आहोत हे दाखवण्याचा प्रयत्नही शिंदे करताना दिसत आहेत. आजपर्यंत मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान वर्षावर गणपतीची आरती रथी महारथींच्या हस्ते होत आली आहे. याला छेद देत मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांनाही वर्षावर बोलवून आरतीचा मान दिला. शेवटी मुख्यमंत्री म्हणून शिंदेंचा प्रभाव पडतोच हे नाकारून तरी कसं चालेल? सत्ताधारी पक्ष म्हणून शिवसेनेकडे पाहिलं तर असं लक्षात येतं की महायुती सरकारनं ज्या महत्त्वाच्या योजना जाहीर केल्यात त्याची अंमलबजावणी करण्याबरोबरच जनतेमध्ये त्याचे मार्केटिंग कसे करता येईल हे पाहत आहेत. लोक या योजनेमुळे सत्ताधारी पक्षाच्या झोईत मताचा जोगवा टाकतील असा विश्वास शिंदे यांना वाटत असला तरी ते सोपे नाही. यापूर्वीच्या सरकारी योजनाकडे दृष्टिक्षेप टाकल्यास असं लक्षात येतं की लोकप्रिय योजनांमुळे एखादं सरकार सत्तेवर येईलच हे सांगता येत नाही. शिंदे सरकारनं महत्त्वाच्या योजना आणल्या, त्याचा गाजावाजाही झाला, पण तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि ते कसे बॅकफुटवर गेले हे राज्यानं पाहिलेलं आहे. पण पुढचा मुख्यमंत्री शिवसेनेचाच आणि ते एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री बनणार हे जोरकसपणे या पक्षाचे नेते सांगत आहेत. ज्या लोकप्रिय सरकारी योजनांच्या निवडणुकीच्या तोंडावर जाहिराती केल्या त्यावर स्वार होण्याचा प्रयत्न शिंदे यांची शिवसेना करीत आहे. आता शेतकरी, ज्येष्ठ नागरिक तसेच लाडक्या बहिणी एकनाथ भाऊंच्या मागं खरंच उभ्या राहतात का हे पाहावं लागेल. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनीही लाडक्या बहिणींवरून शिंदे सरकारला सुनावलंय, बहिणीला दीड हजार रुपये देता मेहुण्याला आरक्षण का देत नाही असा हल्लाबोल केलाय. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.